आज या ठिकाणी आपले खासदार डॉक्टर रामोल मल्ले आपला आशीर्वाद घेण्यासाठी आले खर सकाळपासून आम्ही या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आणि मला तर आनंद होतोय की अतिशय उत्साहपूर्वक सगळे ग्रामस्थ मंडळी या आपल्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी सामील झालेले गेले काही दिवसापासून आसपास आहे काय घोषस गेलाय सांगायला मी बोलत होतो कारण मला नाही यायचर गेले एक दिवसापासून आपण का शेतकऱ्यांची काय परिस्थिती मी बाकीचं काही बोलणार नाही पण शेतकऱ्यांच्या विषयावर मी बोलत कारण मी शेतकऱ्यांमध्ये काम करीत आलेला शेतकरी आहे अनेक दिवसापासून कांदा असेल टोमॅटो असेल सोयाबीन असेल याची परिस्थिती काय आणि त्याचा आवाज उभायचं घडंकाम खासदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे गेले पाच वर्षापासून खासदार साहेब सगळे म्हणतात का खास साहेब आले नाही आले नाही आले नाही मी म्हणतो गालसा साहेबांना काय येऊन दिलं नाही दिलं नाही दिलं नाही तुम्ही येऊन दिलं नाही आपण खर तर मोठा प्रश्न चिन्ह या ठिकाणी खासदार साहेब योग्य वेळेला तुम्ही सांगा आमच्या पुढे प्रश्न आहे का कुणी तुम्हाला येऊन दिलं नाही आणि ते योग्य टायमरला तुम्ही सांगा आपलं चिन्ह आता बदललेलं आहे सेना काँग्रेस आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता एकत्रित महाविकास आघाडी काम करते आणि आपली चुकारी आता बसवायची आपला जुन्नर तालुक्याचा शिवनेरीचा छावा संशोधन पुन्हा आपल्याला गरजला पाहिजे आणि या जुन्नर तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी द्यायचंय आजच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आणि सांगतो धन्यवाद